अंतर्मन तुम्हाला इंट्युशननी सगळ्या गोष्टी सांगत असतं. इंट्युशननी काय करायचं, पुढे कसं जायचं, पुढे जायचं की नाही, सगळे कौल अंतर्मन देत असतं. तुम्ही म्हणा एवढं सुंदर असेल तर मग आम्हाला का नाही मिळत? त्याच्यासाठी पीसफुल व्हायला पाहिजे. आपण पीसफुल असतो का? आपण पिस्ड ऑफ असतो. <laughs> बरोबर ना? पिस्ड ऑफ असतो आपण, कायम चिडलेले लोकांना, कोणावरती चिडत, राग कोणावरती काढायचं, बस एवढं चाललेलं असतं आपलं. त्यामुळे आपण कधीच पीसफुल नसतो. म्हणून त्याला निवांत हा शब्द आहे आपल्या जीवनविद्येनी किंवा अध्यात्मामध्ये निवांत म्हणतात. तुम्ही जेव्हा निवांत होता ना तेव्हा सगळ्या वांत्या बाजूला होतात आणि तुम्हाला संपूर्ण तुमची आतली पॉवर आहे, क्रिएटिव्ह पॉवर, क्रिएटिव्ह पॉवर आपल्याचकडे आहे आणि ही पॉवर तुम्हाला मदत करत असते की बाबा तू असं कर, तसं कर.